नमस्कार मित्रांनो, नाशिक आणि संभाजीनगर येथून दोन पाहुणे आपल्याकडे आलेत आणि नाशिकहून जे आले त्यांचे काही प्रश्न आहेत भाजी संदर्भात, तर ते आपण बोलूया आणि त्याचं स्पष्टीकरण पण आपण या व्हिडिओमध्ये देऊया. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव रमेश भवर, मी नाशिकहून आलो आहे.
हं,
माझा प्रश्न असा होता की भाजीपाल्याशी संबंधित होता माझा प्रश्न.
हं,
भाजीपाला घ्यायला जेव्हा आपण जातो मंडीमध्ये वगैरे इकडे, तर कोबी किंवा फ्लावर किंवा टमाटे, म्हणजे असे बरेचसे फळं म्हणजे भाजीपाला आहे की जो घेताना आपल्याला विचार करावा लागतो की हा घ्यावा की नाही घ्यावा, याच्यावर किती फवारण्या मारल्या असतील.
हं,
<laughs> कारण पहिले तर अगोदर तणावर राऊंडअप मारलं जातं किंवा असे बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या फवारल्या जातात, ज्याच्याने काहीच म्हणजे कीटक तर जाऊ द्या, काहीच वाचत नाही आणि त्याच्याने चांगले म्हणजे बरेचसे कॅन्सर किंवा बरेचसे आजार होतात.
हं, हं.
मग माझा प्रश्न हा आहे की बुवा याला काय सोल्युशन आहे किंवा या म्हणजे केमिकल आणि फवारण्या न करता आपल्याला कसं पिकवता येईल किंवा हे असं.
ओके.
याच्यापासून सुटका कशी?
ह्याच्यापासून सुटका कशी?
हां, सुटका कशी?
हां, आता सगळ्यात
कारण जर एवढे भयानक आजार होत आहे तर मग सेंद्रिय पद्धतीने किंवा नॅचरल पद्धतीने आपल्याला कसं पिकवता येईल, त्याच्यावर काहीतरी सोल्युशन तर असेलच, असं नाही.
हं. हो, अगदी बरोबर आहे तुमचं. बेसिकली काय माहिती आहे का, शेतकऱ्यांनाही समजतं. आजकाल बरेच शेतकरी घरच्यासाठी एक स्पेशल भाजी करतात वेगळी, म्हणजे घरच्या पुरती केली असं म्हणतात.
हां, बरोबर.
मग घरच्यापुरती करता म्हणजे तुम्हाला विष हे समजतंय, पण जगाला विष खायला घालून तुम्ही मात्र दुसरं खाताय, हा प्रकार आहे.
हां, तेच.
तर तुम्हाला एक एक्झाम्पल म्हणून आपण एक घेऊया की भेंडी. आता ह्या इकडे इकडे भेंडी आहे बघा एवढी.
बरोबर.
हां, तर भेंडीचं हे फळाचं लाईफ हे 2 दिवसाचं आहे.
हो.
लाईफ 2 दिवसाचं म्हणजे काय की मी आज भेंडी तोडली तर उद्याचा गॅप घेऊन परवा मला भेंडी तोडायला लागेल, नाही तर माझ्या भेंड्या होतील मोठ्या मोठ्या आणि त्या बाजारात विकता येत नाहीत.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यामुळे एक दिवसाआड भेंडी तोडतात.
तोड.
आता एक दिवसाआड भेंडी तोडत असताना तुम्ही जगातलं कुठलंही केमिकल फवारलं तर त्याचा रेसिड्यू पिरियड जो असतो तो 15 दिवसाचा, 10 दिवसाचा, 5 दिवसाचा असा असतो.
हां. बरोबर.
मग तुम्ही लोकं फ्लॉवरिंग आणि भेंडीची बघा फुलं, आता इथे भेंडी लागलेली आहे आणि भेंडीच्या बाजूला फूल पण आहे, म्हणजे पुढची भेंडी इथे तयार आहे, राईट.
हो. बरोबर. बरोबर, बरोबर.
तयार आहे, तयार आहे.
म्हणजे तुम्ही असंही करू शकत नाही की फ्लॉवरिंगच्या वेळेला फवारणी केली आणि नंतर नाही केली, हो की नाही.
बरोबर.
तर त्यामुळे भेंडी मी एक असं एक्झाम्पल देतो की असं पीक आहे ज्याच्यावर भयंकर फवारणी होते, कारण भयंकर कीड येते, आळ्या आणि मावा, आणि शेतकऱ्यांना हे माहिती असतं, पण तरी प्रत्येक भेंडीच्या आधी त्याची म्हणजे प्रत्येक ह्याच्यात फवारणी होते आणि भेंडी विषमुक्त अशी होऊ शकत नाही, कारण तुम्ही फवारलेली आहे.
हो. हो.
कारण आणि मी काय सांगतो, एक दिवसाआड तोडताय ना तुम्ही, त्यामुळे आदल्या दिवशीचा फवार त्याच्यावर आहे अजून.
बरोबर. बरोबर. हो.
बघा आपण एक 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 बघत गेलो तर बघ, एक भेंडी चांगली आहे, दुसरी भेंडी चांगली आहे,
हां, बरोबर. ओके. हे तर चांगले आहे.
हे पण चांगलं.
तिसरी हा आता हे चांगलं आहे की नाही सांगता येणार नाही, पण हे खराब आहे.
हां, हे खराब आहे थोडं.
ओके, नंतर हे पण अजून फुलातच आहे, चांगली आहे, चांगली आहे, चांगली आहे, राईट, चांगली आहे, चांगली आहे.
बरोबर. आता ते पण चांगले, तिथं पण चांगले आहे. बरोबर.
तर तुम्ही माझा पर्सेंटेज बघा तर तुम्हाला लक्षात येईल, हां, तर तुम्हाला लक्षात येईल की
भरपूर चांगली आहे.
पर्सेंटेज म्हणजे आता
सेंद्रियमध्ये
हां,
एवढ्या याच्यामध्ये मला तरी एक दिसलंय फक्त खराब, बाकीच्या हे
एक दिसते.
हां, तर आपण एक बघू की 10मध्ये एक भेंडी खराब आहे म्हणजे
भेंड्या मला सगळ्या चांगल्या. बरोबर.
हं, हं.
10% नुकसान आहे, राईट.
बरोबर.
कदाचित माझ्याकडे 20% पण नुकसान होईल, म्हणजे 10मध्ये 2 भेंड्या खराब निघतील. ओके, तुम्ही कितीही फवारण्या केल्यात तरी तुमचं 5 to 10% नुकसान आहेच, म्हणजे
बरोबर.
नाही,
असं नाही मी नाही म्हणत नाही. तर तुम्ही हा कॅल्क्युलेशन करायला पाहिजे की तुम्ही जे औषध विकत आणताय, एवढ्या भेंडीवर शेतकरी 3-4 हजार रुपये खर्च करतो, माहिती आहे.
हो. बरोबर.
तर तुम्ही औषध जे आणताय, मग पाठीवर घालून फवारताय, त्यानंतर जर तुमचं 20% नुकसान 10% किंवा 5% येत असेल, हां, आणि भेंडीचा रेट पकडला तर ते जे वाचवली भेंडी त्याला मल्टिप्लाय केलं रेटनी, तर तुमच्या औषधाची किंमत भरून निघत नाही आहे.
बरोबर. नाही निघत.
नाही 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 नाही.
लक्षात आलं? तर हा विचार शेतकऱ्यांनी जेव्हा करायला लागतील की तुम्ही ठीक आहे 5% नुकसानच्या ऐवजी 20% नुकसान घेताय, पण तुम्ही औषध मारत नाही, मेहनत करत नाही आहे, हां, आणि वर तुम्हाला खायला असं मिळतं आहे जे विषमुक्त आहे,
ते पैसे पण जातात ना. 5,000 रुपये 20
बरोबर.
तर हा डबल फायदा आहे की नाही?
डबल फायदा.
तर हे करण्यासाठी तुम्हाला ना बायोडायव्हर्सिटी करायला लागेल.
बरोबर.
आता आज मी समजा फक्त इथे भेंडीचा प्लॉट असता माझा, तर माझी भेंडी तुम्हाला अशी दिसली नसती.
हां. बरोबर.
बरोबर.
आता तुम्ही माझ्या डावीकडे बघा, इथे आता इथे हादगे आहेत, तुमच्या मागे घोसाळ्याचं वेल आहे,
हम्म.
बरोबर.
ओके, या भेंडीच्या उजवीकडे इथे कारल्याचं वेल आहे, ओके.
हो.
या सगळ्यामध्ये आम्ही याला ना काय अनलिमिटेड थाळी सिंड्रोम म्हणतो.
बरोबर.
तुम्ही अनलिमिटेड रेस्टॉरंटमध्ये थाळी खायला जाता का?
बरोबर.
ओके, तर थाळी खायला गेलं ना की तिथे बघा एक पोळी असते, भाकरी असते, पुरणपोळी असते, हां, नंतर कचोरी असते किंवा फरसाण असतं, 3 भाज्या, कढी, आमटी असतं आणि वर गुलाबजाम असतं.
व्हेरायटी. व्हेरायटी.
बरोबर.
तर तुम्ही काय करता, तुम्ही ती अख्खी थाळी 10 वेळा खाता का?
नाही.
नाही. तुम्ही काय करता, त्यातलं एक गुलाबजाम किंवा बासुंदी शोधायची आणि बासुंदीवर तुटून पडायचं, म्हणजे वसूल करायची ना ती अनलिमिटेड थाळी. तर आमच्याकडची बासुंदी इकडे हे बाही, भेंडीसुद्धा एक बासुंदी असते, पण भेंडीच्या बाजूला चवळी आहे, ओके.
हां हां.
बरोबर. इथे चवळी आहे आता.
तर हां, तर या चवळीवर बघा जास्त रोग आहेत, दिसतंय, या चवळीवर जास्त रोग आहेत भेंडीपेक्षा.
हां. हो.
हम्म, हम्म.
तर ही बासुंदीसारखं काम करते आमच्याकडे.
बरोबर.
म्हणजे ही अनलिमिटेड थाळी आम्ही वाढलेली आहे कीटकांना, त्यातलं त्यांना तुम्हाला जे आवडतं त्यांनी खावं.
हो.
आणि काय होतं, आम्ही अनलिमिटेड थाळी दिल्या आणि एवढे पदार्थ दिल्यामुळे आमच्या प्रत्येक पदार्थ हा पूर्ण खाल्ला जात नाही, प्रत्येक पदार्थ थोडा थोडा खातात आणि जो आवडता पदार्थ आहे तो खूप खातात.
आवडताय. पोट भरून खातो.
मग ते पक्ष्यांसाठी किंवा ते किड्यांसाठी
किड्यांसाठी.
हां.
आणि बाकी सगळं आपल्यासाठी.
बरोबर.
तर ही मानसिकता केली तर आपण खूप चांगल्या पद्धतीने भाजीपाला पिकवू शकतो. किमान शेतकऱ्यांनी अर्ध्या क्षेत्रावर, पाव क्षेत्रावर हा प्रयोग करून पाहायला पाहिजे. आणि हा प्रयोग केलात आणि स्वतःची मार्केट प्लेस तयार केलीत, लोकं म्हणतील की अरे एवढे एवढे तुकडे करून आम्ही बाजारात नेलं तर काय भाव मिळेल.
बरोबर.
तर तुम्हाला स्वतःची मार्केट प्लेस तयार केली तरच जगणं शक्य आहे पुढे जाऊन, नाहीतर हे खूप अवघड आहे. <laughs> तुम्हाला उत्तर मिळालं याच्यात?
येस.
ओके.